राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणीनो, ऑपरेशन होऊन आज किती चौथा पाचवा दिवस, बुधवार बुधवार गुरुवार शुक्रवार शनिवार रविवार, पाचवा दिवस आहे आज. तर आम्हाला काल सुट्टी झाली, हे बा असा बसलेलो आहे. आणि व्हिडिओ करायचं कारण म्हणजे असं का हे भाऊ आपल्याला भेटायला आलेले आहेत, जयराम भाऊ आणि माऊली भाऊ, हे बालम टाकळीवरून भेटायला आले आपल्याला. तर आता पुढचा व्हिडिओ नानी शूट करीन. नानी बसलेली इथं तोंड घेऊन बरं का, हा बाई अशी बसली आणि इथं अक्का बसेली, अक्का बी तोंड घेऊनच बसेली म्हणा बरं का. तर मग आता पुढचा व्हिडिओ नानी करीन.
बघा भावांनो, मग आता तुमच्या नाना भाऊंना काल सुट्टी झाली आहे आणि सुट्टी झाल्याबरोबर त्यांना असं वाटतंय की मी लय बरा झालोय. ते अजिबात हे बघा इकडं हिंडतीन. आता आत्ताशी बो बसले बरं का, बडबड करून आम्ही बसवलं. आणि आता म्हणते की मी काय लय आजार नाही असं तसं. आणि मग त्यांना असं वाटतं की माझं ऑपरेशन झालं म्हणजे काहीच नाही. त्यांना ते गोळ्यांचा पावर आहे ना, त्याच्यामुळे आहे का काय असं म्हणतं म्हणजे ठणक बिनक नाही ना लई गोळ्या आहे म्हणून, त्याच्यामुळे ना हिंडायला लागा त्या लगेच जात्या. त्यांना असं वाटतं झालंय मग ऑपरेशन झालंय मी क्लिअर. आत्ताशी पाच दिवस झाले. हां बघा भाऊ भाऊ तुम्ही सांगावं यांना काही का बुवा हिंडू नका काही का काही.
आमचं म्हणणं असं आहे, नानांनी आहे का आठ पंधरा दिवस चांगला आराम करावा. दवाखान्यातून आत्ताच आले तर ऑपरेशन झाले, त्याच्यामुळे आम्ही इतक्या लांबून भेटायला आलो. त्याच्यामुळे आम्ही नाना थोडी काळजी घ्या. पूर्ण दवाखान्यात हे होण्यापेक्षा इलाज आपलं टाके हे होण्यापेक्षा.
परत काळजी घ्या. अहो असं आहे बरं का, तुम्ही मज मला सांगू राहिले, पण मग मला आता सांगा, तुम्ही तुम्ही मला भेटायसाठी आले आणि मी जर घरात झोपून राहिलो तुम्हाला कसं वाटतं? तुम्ही मग काय माणूस आहे याला भेटायला गेलो आपण खुशाल झोपून राहिलं, थोडा मला त्रास होईल आता, पण माणुसकी त्याच्यासाठीच तुम्ही आले का नाही?
अहो पण आम्हाला
तुम्ही कोणासाठी आले?
अहो तुमच्यासाठी आलो नाना, पण आमचं म्हणणं कसं आहे की आत्ताच ऑपरेशन झालंय, टाके तुटू सर निदान कमी आठ पंधरा दिवस आराम करा ना तुम्ही.
माझ्यासाठी. आणि मीच जर झोपेले मग
अहो आम्ही मस्त इतक्या लांबून तुम्हाला भेटण्यासाठी आलो, पण याच्यासाठी तुम्ही थोडं काळजी घेतली तर तुम्हाला हे बुवा.
आहे. हा हा काळजी घ्यायचं जाऊन द्या म्हणा. फॅनचं बटन बंद कर.
काळजी घ्यायचं कसं काय जाऊ दे, असं कसं काय म्हणता हो? हं असं कसं काय म्हणता तुम्ही? काळजी घ्यायची नाही काही नाही असं करत. भाऊ तुम्ही बोला ना काहीतरी, त्यांना सांगा काहीतरी दोन शब्द, कारण माझं तर ते ऐकते नाही. ते मला म्हणते शांत बस रे तू, काय ग नुसती म्हणते का कशा आराम करा ना आराम करा. हां
आम्हाला मस्त वाटतं ते तिने आराम करायला पाहिजे, कारण काय माहिती का, आता ताजं ऑपरेशन झालेलं आहे, मग आता जर त्यांनी काळजी नाही घेतली तर नंतर ते तकलीफ होईल, परत ऑपरेशनचा विषय येऊ शकतो.
करायला पाहिजे की नाही बरं? मग तर मग त्रास होतोच ना, स्वतःच्या जीवाला त्रास होतो ना.
त्याच्यामुळे मी नाना तुम्हाला असं म्हणू शकतो की तुम्ही काळजी घ्या आणि सरासरी हात तुम्ही सोडू नका आणि डॉक्टरच्या सल्ल्याने तुम्ही गोळ्या वगैरे घ्या. म्हणजे
हो आहे, बरं जाऊ द्या गाडी ती कुठं नाही काम होतं.
हा कुठं अक्का अक्का तुम्ही सांगावं काहीतरी त्यांना. हा
हा का?
आता त्याला सांगितलं तर ऐकतच नाही, तर कसं काय करावा?
ऐकत नाही, लय रग गेले देव,
हा,
हा
लय रग गेल.
रगेल कस काय?
मग
आ तुला तकलीफ होईल ना, आम्हाला नाही व्हायची, तुला होईल. आपण शांत बसून राहायचं. कोणी आलं ना भेटायला काय करायचं? येईल इथं बसन आणि ते आपलं जाईल ना उठून. त्याला वाटी लावायला जावं लागत का? हा, पाय दुखतो ना, खाली उतर चढ केल्यावर कसं त्रास होतो.
नाही तेवढ्या पुरतं तुम्ही ते करा म्हणा, तसं नको का बुवा समोरच्या माणसाला पण नको वाटायला का बघा का मी तुमचे समोरच्या माणसाला नको वाट.
हा मी तेच करतो तेच करतो तेच करतो मी तेच करतो. मग सकाळी किती वाजता निघाले होते?
नऊ वाजता निघालो होतो.
सकाळी नऊ.
हा हा, नव्वद किलोमीटर,
नव्वद किलोमीटर आहे ना?
नव्वद शंभर जास्त.
शंभरच्या आसपास आहे.
शंभर आहे का?
हा, तर अकरा वाजता लोक इथं आलो होतो आम्ही.
हा तर हा तर इकडे घे क्लोजअप मार मार का. आता तर विचार करा भावानो बहिणीनो, हे शेवगाव तालुक्यातील बालम टाकळीचे बोधे गाव बरं का.
यूट्यूब चॅनल यूट्यूब चॅनल पण
तर हा तुमचं युट्यूब चॅनल पण आहे का? काय नाव आहे?
माऊली शिंदे.
माऊली शिंदे नावाचं त्यांचं युट्यूब चॅनल पण आहे बरं का.
फेसबुक, इंस्टाग्राम ज्ञानेश्वर शिंदे, इंस्टाग्रामला माऊली शिंदे.
तर फेसबुकला पण ज्ञानेश्वर शिंदे, इंस्टाग्रामला माऊली शिंदे. तर हा व्हिडिओ पाहणारे आपले जेवढे भाऊ बहिणी आहेत का त्यांनी सगळ्यांनी माऊली शिंदे आणि ज्ञानेश्वर शिंदे युट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम ह्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. नाही तर मग पहा बर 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 बर. हा तर भावानो बहिणीनो, माणुसकी आणि प्रेम कसं राहतं पहा बरं का. यांची माझी ओळख नाही, ते आपले व्हिडिओ बघायचे बघायचे. तर आपला एक माझ्या अंदाजे तिसऱ्या महिन्यात जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाच्या टायमाला मी व्हिडिओ टाकले का आपलं जागरण गोंधळ आहे असं तसं. तर यांनी आपले व्हिडिओ बघितले आणि दोघं भाऊ इतके एका विचाराचे का म्हणजे भाऊ भाऊ जर सोबत असले ना तर गाव सुद्धा विकत घेऊ शकतो माणूस, आणि भाऊ जर सोबत नसला ना तर मग रावणाला सुद्धा मारावं लागत. बरोबर आहे की नाही?
बरोबर.
हो बरोबर.
बिभीषण फुटला म्हणून
रावण
रावण हरला.
रावण हरला असं.
बरोबर.
तर भाऊ भाऊ सोबत लागत. तर संध्याकाळी सात वाजता ते कामावरून आले रानातून. रानातून आल्यानंतर त्यांचं ठरलं का नानाच्या जागरणाला जायचं. ते संध्याकाळी सात वाजता बालम टाकळी म्हणजे शंभर किलोमीटर इथून ते जागरणाला निघाले. त्यांना माझा मोबाईल नंबर माहित नाही, मी कुठं राहतो हे माहित नाही. त्यांना फक्त माहिती आहे गावठी नाना आहे आणि टाकळी बांधला राहतो, रानात राहतो का घरी राहतो कुठं राहतो काहीच माहित नाही.
हो बरोबर.
तुम्ही त्यांच्याच तोंडून ऐका पुढचे.
आम्हाला कुठलंच काही माहिती नव्हतं. आम्ही नाना नानी म्हणायचे की जागरणाला याच आमच्या, म्हणून आम्ही काय केलं, माऊलीला म्हणलं अरे आपल्याला जायचं नानाच जागरण काही हो झालं तर हरकत नाही, पण आपल्याला आहे का नानाला नानीला भेटल्याशिवाय हेच नाही बुवा. मग त्यानंतर नानाला फो फोन नाही, नंबर नाही. गावात विचारलं गावठी नाना कुठं राहतात, तर ते म्हणले गावठी नाना नाही. दहा वाजता आम्ही म्हणलं ला- गावठी नाना हे नाही म्हणलं का जायचं कसं आता, जर विचारायला माणूस जर नाही भेटलं तर मग हे करायचं कसं बुवा. तर माऊली म्हणलं आपण कोणाला तरी विचारून जाऊच. मग तिथं एक जण हॉटेलला विचारलं तर ते म्हणे असं इथून जा म्हणे, तिथं गावठी नाना नाही पण शंकर नाना कोकणे हे आहेत बुवा, मग तिथं हे होते म्हणते ते त्यांचं इथं जागरण कोणी सांगून वाटलं लक्ष नाही. मग आम्ही आलो तर मग नानाची आणि नानीची भेट घेतली, सगळे हे झाले. म्हणजे इतक्या लांबून आम्ही आलो तर आम्हाला काही हे वाटलंच नाही बुवा.
हम्म. आम्हा आ- आमच्याबद्दल काय वाटलं तुम्हाला?
नाना आम्हाला नाना तुम नानीला भेटून इतका आनंद वाटला की आम्ही इतक्या लांब आलो आणि तुम्ही इतकं हे केलं आमचं, आम्हाला हेच वाटलं नाही एकदम.
हम्म.
म्हणजे एवढ्या लांब आलेलं आम्हाला काही वाटलंच नाही बुवा.
शिन भाग हलका झाला.
हा,
हा
आणि बरं का भावा बहिणीनं, शिवाय बरं का हे भाऊ आहे का रात्रभर दोघं भाऊ आहे का इथंच थांबले जागरणाच्या वेळेस सकाळपर्यंत.
जागर
सकाळी पण आहे का आमच्या संग म्हणजे भेट घेतली बुवा, मग आम्ही इकडून इथून इथून आलोय आम्ही जागरणासाठी. आणि मग त्यांना लय आनंद वाटला, आम्हाला पण लय आनंद वाटला. सकाळपर्यंत थांबले ते आणि मग सकाळी पण चहा वगैरे घेतला आणि मग ते त्यांच्या गावाकडे परत गेले.
हा असं याला काय म्हणते माणुसकी, याला म्हणते प्रेम.
हम्म.
आपण फेसबुक, युट्यूब, इंस्टाग्राम म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून जे कमवलं ते हे कमवलं असं आहे.
हा. आणि यांचा पण म्हणजे दोघांचा पण स्वभाव, त्यांच्या आईने पण फोनवर बोलल्या ना तर आम्हाला बराच वेळेस म्हणे का या या या, पण आमचं वालं नाही जाणं झालं अजून.
बऱ्याच वेळेस हा
तुम्ही आता आमच्याकडे या म्हणजे कसं आहे, आमच्याकडे आले का आम्ही जसं तुमच्याकडे आलो माहिती नसून तसं आता तुमच्याकडे या, आमच्याकडे यायसाठी नंबर फोन सगळं माहिती आहे, त्याच्यामुळे तुम्ही आता आमच्या गावाला या.
सगळे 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 ये ये ना
नक्की येणार. पाय बरा झाला का नाना भाऊचा तुमच्या, मग नक्की आम्ही येणार.
लवकर, लगेच येणार. हा लगेच येणार.
हा.
तर मग आता
मग काय?
काय, या परत पायावर, या ना परत पायावर.
हं?
<laughs> तुम्हाला दुसरं कारणच नाही सध्या. इकून ये तिकून ये, नुसतं पाय बरं आहे का, आणि पायाचं असं करा आणि पायाचं तसं करा.
असं काही नाही हो. अहो तसं नाही आहे, पण मग तुमच्या साहेब काय साहेब पंधरा तीन वार जर आराम केला तर हिंडायचंच आहे ना मग, तेवढी जखम हे होस तर. हां बघा आज दोन किती दोन इंच किती होता तो स्क्रू?
हम्म हम्म असं एवढं होतं.
हा असं दोन कांड्याचं इतकं. आणि मग एवढं जर एवढी जखम भरायला निदान पंधरा तीन वार तर तुम्ही आराम करू शकता का नाही?
करणार आहे ना, करणार आहे.
हां का नुसतंच हिंडायचंय? हां हिंडायचंय का आराम करायचंय? आराम <laughs> हा का नाही? मान नका ढुलू ना.
पहा अक्का, अक्का तुम्ही सांगा त्यांना.
तूच सांग, मी सांगितलं मा नाही ऐकत.
आईचं नाही ऐकत, बायकोचं ऐकत.
मा काय ऐकत बाई कोण?
हा.
अहो अक्का सगळं तर तुमचंच ऐका ते म्हणे, मग काय नाही आज कस काय?
नाही बाई, कोण नाही ऐकत आता. पहिली पिढी होती ती ऐकणारी, आता कोण ऐकत आहे कोणाच?
अयो.
का ग ते काय आहे ते का ग बाई येडी म्हणे तिसरी पिढी.
पण असं थोडंच आहे तुम्ही.
तिसरी पिढी. मग आता तिसरी पिढी चालू आहे.
हा का?
हम्म. कस काय तिसरी पिढी?
तिसरी कायची हो अक्का?
हा, पण मग पहिले कसं होतं तीन पिढ्याच्या आधी, मग आता वेगळं होतं.
पहिलं म्हणजे नाही का, एकाच घरात जर दोन पुरी जर दिल्या तर तिसरी द्यायची नाही बा त्या घरात, कारण ती येडी होती बा म्हणे, ती बाया येडी होती म्हणे.
हा.
का ग बाई येडी म्हणे तिसरी पिढी. हा असं तसं काही नाही ना.
असं आहे का ते? जो तसं काय नाही राहत आता, जुन्या लोकांच्या म्हणी राहिल्या त्या, त्यांचं कसं सगळं वेगळंच
हम्म.
पण ते जुनं ते सोनं राहत.
होतं. असं आहे का?
मग
आता काय सगळं बदललं अहो अक्का
आता
आता काय विचारूच नको.
तसं
सोनं एक लाख रुपये तोळा झालाय आता.
मग सगळंच बदललंय ना.
हा.
हम्म. बघा भावा बहिणींना, हे असा आमचा घरगुती ब्लॉग तुम्हाला कसं काय वाटला नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. <laughs>
तर सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
जय हरी.
राम राम.